गोदावरी नदीचं पाणी आंघोळीच्या सुद्धा लायकीचं राहिलेलं नाहीये आणि या पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका, त्यामुळे नाशिककरांची आता चिंता आणखी वाढणार आहे. प्रक्रिया न केलेलं सांडपाणी मोठ्या प्रमाणामध्ये नदीमध्ये सोडलं जात असल्याचं म्हटलेलं आहे.
पहिले पाणी चांगलं होतं, पण मग आत्ताच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर इतकं घाण पाणी आहे की त्याच्यामध्ये अक्षरशः वास येतो डायरेक्ट पाण्यामध्ये पोहण्यासाठी. त्याच्यामध्ये गावातलं सांडपाणी सोडलं आहे, काही ठिकाणी कंपन्यांतलं पाणी सोडलेलं आहे, भरपूर ठिकाणी बघायला गेलं तर सांडपाणी सोडले गेलेले आहे. पहिले पाणी चांगलं होतं, पण मग आता पहिल्यापेक्षा पाणी खूप दूषित झालेलं आहे.
नाशिक शहरात दीपावली सणाच्या कालावधीत ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. दीपावली सणाच्या कालावधीत नागरिकांनी घरी केलेली आवरसावर असेल तसेच फटाक्यांचा कचरा यामुळे शहरात ठिकठिकाणी अशा प्रकारे कचऱ्याचं साम्राज्य पसरलं आहे.
आपण पाहू शकतो का समोर जे आहे तर कचऱ्याचा साधारण 30 ते 40 फुटाचा हा डोंगर पाहायला मिळत आहे. तसंच हा कचरा जो आहे तर तो आता थेट आता रस्त्यावर येत असल्या कारणाने या ठिकाणी मोकाट जनावरांचं जे आहे तर ते वावर मोठ्या प्रमाणात आहेत.
नाशिकमध्ये तब्बल 46 टन कचरा बाहेर काढण्यात आला. नाशिकमधल्या गल्ली बोळातून गोळा केलेल्या कचऱ्यात प्लास्टिकचं प्रमाण मोठं आहे.